आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये दिनांक दोन डिसेंबर दोन हजार बावीस शुक्रवारला जे सुट्टीच्या संदर्भात आलेला एक महत्त्वाचा जो आदेश आहे राजपत्रातला तो समजून घेणार आहोत. दोन हजार तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या एका वर्षात कोणत्या सार्वजनिक सुट्ट्या राहणार आहेत याची राजपत्रातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता आपण सार्वजनिक सुट्ट्या कोणत्या त्या थोडक्यात समजून घेऊया. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस, महाशिवरात्र अठरा फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती एकोणवीस फेब्रुवारी, होळीचा दुसरा दिवस सात मार्च, गुढीपाडवा बावीस मार्च, रामनवमी तीस मार्च, महावीर जयंती चार एप्रिल, गुड फ्रायडे सात एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल या अशा प्रकारच्या ज्या सुट्ट्या आहे या सार्वजनिक सुट्ट्या अ भागातल्या. दुसऱ्या सुट्ट्या कोणत्या तेही आता आपण समजून घेऊया. महाराष्ट्र दिन एक मे, बुद्ध पौर्णिमा पाच मे, बकरी ईद अठ्ठावीस जून, मोहरम एकोणतीस जुलै, स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, पारसी नववर्ष सोळा ऑगस्ट, गणेश चतुर्थी एकोणवीस सप्टेंबर, ईद ए मिलाद अठ्ठावीस सप्टेंबर, महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर, दसरा चोवीस ऑक्टोबर, दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजनाचा दिवस बारा नोव्हेंबर, दिवाळी बलिप्रतिपदेचा चौदा नोव्हेंबर, गुरुनानक जयंती सत्तावीस नोव्हेंबर आणि ख्रिसमस जे आहे ते पंचवीस डिसेंबरला आलेले आहे. बँकांसाठी एक एप्रिलला ही पूर्ण त्यांना आपले वार्षिक लेखे करता यावेत यासाठी एक एप्रिलला बँकांसाठी दिलेली आहे. या सार्वजनिक सुट्ट्यासह राज्य सरकारने एक अतिरिक्त सुट्टीसुद्धा घोषित केलेली आहे. राज्य शासनाने आता खालीलप्रमाणे अतिरिक्त सुट्टी राज्य शासकीय कार्यालय, राज्य शासनाचे उपक्रम तसेच महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्यासाठी जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ती सुट्टी अतिरिक्त सुट्टी आहे भाऊबीज या दिवशीची, ती येते आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला बुधवारी. ही एक अतिरिक्त सुट्टीसुद्धा आपल्याला या सार्वजनिक सुट्ट्यासह विचारात घ्यावी लागणार आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.